नमस्कार. IHIP कार्यक्रमाअंतर्गत IDSP या ॲप्लिकेशनमध्ये S form कसा भरावा याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. S form हा उपकेंद्र लेवलला भरला जातो. प्रत्येक उपकेंद्राला S फॉर्मकरिता युजर ID आणि पासवर्ड दिलेला आहे. S form हा साथरोग सर्वेक्षणाची माहिती एकत्रित करण्यासाठी भरला जातो. साथ पसरवणारे जे आजार आहेत त्यांचा प्रसार होऊ नये आणि त्या आजारापासून मृत्यूंची माहिती एकत्रित करण्याचं काम म्हणजे IDSP किंवा ihip आपण असं त्याला संबोधतो. तर या ठिकाणी idsp form हा डेली भरावा लागतो. idsp form कसा भरावा याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आपण या ठिकाणी idsp हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन केलेला आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होतो आणि इथे गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन येतात. एक, do you want to collect data, yes or no. जर तुम्हाला आज तुम्ही जे काही काम केलेलं आहे, रक्तनमुना घेतला असेल किंवा idsp अंतर्गत ज्या ज्या ॲक्टिव्हिटी केलेल्या आहे त्याची आकडेवारी जर भरायची असेल, तसा डाटा तुमच्याकडे असेल तर येस बटनवर क्लिक करा. दुसरा ऑप्शन आहे, do you want to submit nil reporting for today. शासकीय सुट्टी असेल तर आपण या ठिकाणी नील डाटा भरत असतो. अदरवाईज जर शासकीय सुट्टी नसेल तर डेटा भरणं अत्यंत आवश्यक आहे, हे लक्षात राहू द्या. तर या ठिकाणी माझ्याकडे डेटा आहे, व्यक्तीचं नाव भरायचं आहे, म्हणून do you want to collect data इथे येस या बटनवर क्लिक करा. येस या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या उपकेंद्र कार्यक्षेत्रातील जी गावे आहेत ती गावे आपल्यासमोर शो होणार आहेत. तर ती ज्या गावातील तुमचा रुग्ण आहे त्या गावाला सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची विंडो ओपन होते. सुरुवातीला तुम्हाला लोकेशन विचारलं जाते, तुम्हाला लोकेशन द्यावायचंच आहे. जर तुम्ही आत्ता नाही दिलं तरी तुमच्याकडून लोकेशनची रिक्वेस्ट केल्या जाते, म्हणून लोकेशन फर्स्ट टाइम देऊन टाका. त्यानंतर add new house other mobile या ऑप्शनमध्ये आपण या ठिकाणी न्यू हाऊस नंबर किंवा नेममध्ये इथे तुमचा एम नंबर जो काही असेल तो एम नंबर टाका, परंतु तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबर देखील टाकू शकता. दोन्ही माहिती भरून झाल्यानंतर खाली प्लसचं ऑप्शन आहे, चिन्ह आहे, त्या प्लस या बटनवर क्लिक करा. इथे तुम्हाला विचारेल location information not found, would you like to continue, येसवर click करा, तुमचं लोकेशन ॲक्सेप्ट केलं जाईल. नंतर house number name save successfully असा मेसेज येतोय, त्याला देखील ओके करा. ओके केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन प्रश्न विचारले जातील.
Is there anyone sick at home? कोणी घरी आजारी आहे का? जर तुम्ही रक्त नमुना घेतला असेल तर यस म्हणा. रिपोर्ट डेथमध्ये जर मृत्यू झाला असेल तर यस म्हणा, अदरवाईज तिथे काही करू नका. तर या ठिकाणी मी 1 नंबरच्या ऑप्शनला यस या बटनवर क्लिक करतो. इथे ज्या व्यक्तीची माहिती भरायची आहे त्यांचं संपूर्ण नाव टाईप करून घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीचा रक्त नमुना घेतला असेल किंवा साथरोग सर्वेक्षणाअंतर्गत ज्या व्यक्तीची Reporting करायची आहे, नाव टाकल्यानंतर प्लसचं जे चिन्ह दिसतं त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत एक वेळेस आपल्याला डिटेल चेक करून घ्यायचा आहे आणि तो लाभार्थी आपला मेल आहे की फिमेल आहे चेक मार्क करून घ्या. त्यांचं वय या ठिकाणी मेन्शन करा. वय मेन्शन केल्यानंतर वर उजव्या हाताला जो बाण दिसतो आहे त्या बाणवर या ठिकाणी क्लिक करा. बाणवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्यासमोर येतील. तर इथे तुम्हाला दिलेल्या ऑप्शनपैकी कुठल्या कॅटेगरीमधला तुमचा पेशंट आहे त्या पद्धतीने तुम्ही क्लिक करा. तर पहिलं आहे बघा, only fever greater than 7 days, म्हणजे 7 दिवसापेक्षा जास्त ताप येत असेल तर ते ऑप्शन चॉईस करा. 2 नंबर आहे only fever less than 7 days, म्हणजे 7 दिवसाच्या आतील ताप असेल तर 2 नंबरचं ऑप्शन चॉईस करा. अशा पद्धतीचे खालचे ऑप्शन आपण वाचू शकता, fever with rash, fever with bleeding. त्यानंतर या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर पुढचे ऑप्शन देखील आपल्यासमोर ओपन होतात. तर इथे आपण बघू शकता तुमचा जो ज्या कॅटेगरीमधला रुग्ण असेल, पेशंट असेल, लाभार्थी असेल त्या कॅटेगरीला सिलेक्ट करून आपल्याला या ठिकाणी फॉर्म फिलअप करायचा आहे. तर माझा या ठिकाणी 7 दिवसाच्या आतील ताप येत असलेला रुग्ण असल्यामुळं माझ्याकडे 2 नंबरचा ऑप्शन चॉईस होतो, only fever less than 7 days. तर या ठिकाणी मी क्लिक केलेला आहे. परत वर उजव्या हाताला जो बाण दिसतो आहे त्या बाणावर क्लिक करा. इथे आल्यानंतर सबमिट डाटा असं एक ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतं, तर येस या बटनवर क्लिक करा. येस या बटनवर क्लिक केल्यानंतर location information not found, would you like to continue, येसवर click करा आणि फॉर्म सेव्ह सक्सेसफुली इथे ओके करा. Thank you असा मेसेज येईल. Thank you message आल्यानंतर एंड या बटनवर क्लिक करा. एंड या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण परत डॅशबोर्डवर येतो. तर तुम्हाला इथे डाटा सिंक्रोनाइज करणं आवश्यक आहे. जर तुम्ही डाटा सिंक्रोनाइज नाही केला तर तुमचा फॉर्म सबमिट होत नाही. तर आपण प्रथम या ठिकाणी बघूया की डाटा का सेव्ह होत नाही किंवा सबमिट होत नाही. तर या 3 आडव्या रेषेवर क्लिक करा. इथे माय s form reporting यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की इथे जो रुग्णाचं नाव आहे त्याच्या नावापुढे स्टार, लालमध्ये स्टार हे आलेलं आहे. याचा अर्थ आपण हा डाटा सिंक्रोनाइज केलेला नाही, म्हणून आपण प्रथम डाटा सिंक्रोनाइज करायचा आहे. जर डाटा सिंक्रोनाइज केल्यानंतर हा स्टार निघून जाईल आणि आपला फॉर्म देखील सबमिट होणार आहे.
तर या ठिकाणी सिंक्रोनाइज या बटनवर क्लिक करतो. सिंक्रोनाइज या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल, 1 records uploaded to server, 0 records downloaded from server. ओकेवर click करा, म्हणजे तुमचा डाटा सिंक्रोनाइज झालेला आहे. आणि परत आपण चेक करूया माय s form रिपोर्टिंगमध्ये, तर तो स्टार निघून गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर आपण बघू शकता सदरची लाभार्थी रुग्णाच्या नावासमोर जे स्टार होता तो निघून गेलेला आहे, म्हणजेच आपला डाटा आता सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण S form fill up करू शकतो. सोपा आहे, परंतु डाटा सिंक्रोनाइज करणं अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या जवळच्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ही माहिती नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.